नालासोपाऱ्यात शुक्रवारी रात्री दोन गटात झालेल्या हाणामारीमध्ये एका तरुणाचा जागेत मृत्यू झाला आहे, तर तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यापैकी दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. शुक्रवारी रात्री 10च्या सुमारास संतोष भवन इथे कारगिल नाल्याजवळ क्षुल्लक वादावरून दोन गटात मारामारी झाली. या हाणामारीमध्ये आकाश पाल ह्याचा जागेत मृत्यू झाला आहे, तर शुभम ठाकूर आणि सलीम या चार जण जखमी झाले आहेत. यापैकी दोघांना शताब्दी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, तरी अन्य दोघांना वसईच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. जखमींपैकी दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. या प्रकरणी तुळिंज पोलीस ठाण्याने दोन गटात तरुणाविरोधात हत्या आणि हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या ह्या परिसरामध्ये तणावपूर्ण शांतता असून पोलिसांनी मोठा बंदोबस्त इकडे ठेवला आहे. या सगळ्यांची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेंद्र नगरकर यांनी दिली आहे. Bureau report, news junction TV, Nalasopara.